अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन येथे जानेवारी महिन्यामध्ये मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल होते. सदर गुन्हे दाखल झाल्यानंतर गाडी चोरीचं प्रमाण लक्षात घेता माननीय पोलीस अधीक्षक साहेब कुलकर्णी साहेब, ॲडिशनल SP Pritam Yawalkar साहेब तसेच DYSP Yamawar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन DB पथकातील पोलीस उपनिरीक्षक पवार व त्यांचे पथक PC
मी पाठवतो साहेब तुम्हाला.
Shimpale, PC Swami, PC Jawalge, police हवालदार चिंचोळकर व पोलीस हवालदार अंगोले व इतर पथक यांनी गोपनीय माहितीदार गोपनीय गुप्तवार्ता माहिती काढून यातील दोन आरोपी नामे सिद्धाराम शिवशंकर जोते वय 26 वर्ष व लक्ष्मण हाजी मलंग माने वय 32 वर्ष, राहणार गौडगाव, तालुका अक्कलकोट यांना अटक करून गुन्ह्यातील गाड्या जप्त केल्या आहेत.
व्हिडिओ करायला. व्हिडिओ पण करा, फोटो पण. मी पाठवतो साहेब तुम्हाला.
त्या व्यतिरिक्त एकूण 7 मोटरसायकली त्यांच्याकडून जप्त करण्यात आल्या असून गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तर आतापर्यंत किती गाड्या आहेत?
आतापर्यंत 7 गाड्या जप्त केलेल्या आहेत.
व्हिडिओ करायला. व्हिडिओ पण करा, फोटो पण.
पुढील तपास कोण करेल?
पुढील तपास पोलीस PSI Pawar आणि पोलीस हवालदार अंगुले यांच्यामार्फत तपास सुरू आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.